नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी SHETI MITRA Akbar Patel, SHETI MITRA AGRO TECHNOLOGY आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे पोंदेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आणि आज मी ज्या प्लॉटमध्ये उभा आहे हा 86032 हा ऊसाचा प्लॉट असून आपण जे ऊस पाहतोय आता सध्या, तर आपल्याला पाहिल्याच्या नंतर असं वाटत नाही मित्रांनो का हा आता पाहिल्यानंतर असं वाटत असेल किंवा हा सुरूचा ऊस आहे किंवा खोडव्याचा ऊस आहे. तर हा सुरूचा किंवा खोडव्याचा नसून हा ऊस आता मित्रांनो पाचव्या वर्षीसाठी जे शेतकरी आहेत रामदास शेठ थोरात यांनी ते धरलेला आहे. आणि जवळपास एक दरवर्षी त्यांचा 60 ते 80 एकराच्या आसपास ते ऊसाचं उत्पादन, ऊस पिकाचं उत्पन्न घेत असतात. आणि त्यांनी जो हा प्रयोग केलेला आहे तर हा पाचव्या वर्षासाठी त्यांनी हा प्लॉट राखलेला आहे. आणि आता प्लॉटची ग्रोथ वगैरे किंवा साईज वगैरे किंवा वाढ वगैरे जी पाहू शकता आपण, तर हे पाहून आपल्याला असं वाटत नाही हा पाचव्या वर्षासाठी हा प्लॉट असन म्हणून. पण मित्रांनो, ते हे कसं शक्य झालं, तर जे रामदास शेठ थोरात आहेत हे निरगुडसर गावचे प्रसिद्ध उद्योजक, म्हणजे त्यांचा बरेचशा उद्योग क्षेत्रामध्ये त्यांचं हे असून त्यांना शेतीची आवड असून ते वैयक्तिक शेतीमध्ये लक्ष घालून शेती करत असतात. आणि शेती करत असताना त्यांचा जो पूर्ण टार्गेट असतो तो पूर्णपणे ते सेंद्रिय पद्धतीने.